नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi educational चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भातील अपडेट आहे आणि हो, जी काही दोन हजार तेवीसमध्ये जलसंपदा विभागाची भरती झाली होती त्याचे निकाल प्रसिद्ध झालेच आहेत. पण आता ज्या ज्या जागा रिक्त आहेत किंवा काही जागा ज्या कन्वर्ट झालेल्या आहेत, ज्या ठिकाणी कॅन्डिडेट उपलब्ध नाही झाली, त्यामुळे सुद्धा वेटिंग लिस्ट लागत आहेत आणि पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काही उमेदवारांना बोलवण्यात आलेलं होतं. मग ते विविध परिमंडळ आहे, त्यामुळे तुम्ही जर दोन हजार तेवीसची भरती दिलेली असेल तर नक्की तुम्ही जलसंपदा विभागाची वेबसाईट चेक करत राहा, कारण की जर कधी तुम्ही त्या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये आलेले असाल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाण्याची वेळ येऊ शकते. आता महत्त्वाची माहिती काय आहे, तर यापूर्वीच्या जागा भरण्यात आल्या होत्या दोन हजार तेवीसमध्ये आणि सध्याची जर आपण लेटेस्ट माहिती पाहिली तर या ठिकाणी पहा, माहितीचा अधिकार टाकण्यात आलेला होता आणि त्याबद्दलच त्यांनी माहिती दिलेली आहे की उपरोक्त विषयांकित आपला माहितीचा अधिकार दोन हजार पाच अंतर्गत ऑनलाईन अर्ज, अर्ज क्रमांक वगैरे दिलेला आहे, कोणकोणत्या तारखेला दिलेला होता, एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे दोन हजार चोवीसच्या शेवटच्या महिन्यात डिसेंबरचा विषय हा. आपल्या माहिती अधिकार अर्जान्वये मागितलेली माहिती संदर्भात आपणास आपणास कळवण्यात येते की कनिष्ठ अभियंता स्थापत्य, आता वेगवेगळे पद आहेत, असं नाही की जलसंपदा विभागामध्ये काहीच पद आहेत, ब दर्जाची पदं असो, क दर्जाची पदे असो किंवा ग ड ची जी पदे आहेत ती सुद्धा रिक्त आहेत आणि या संदर्भातील भरत्या अजून बाकी आहेत आणि जी काही पदं दोन हजार तेवीसमध्ये भरल्या गेली ती पदे दोन हजार बावीसच्या अगोदरची रिक्त पदे होती, त्यामुळे आता आणखी रिक्त पदांची संख्या वाढलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की कनिष्ठ अभियंता स्थापत्य या संदर्भात दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस अखेर, म्हणजे ही कधीपर्यंतची अपडेट आहे तर दोन हजार चोवीस पर्यंतची, पण नवव्या महिन्यापर्यंतचीच अपडेट आहे की एकूण मंजूर पदे होती तीन हजार सातशे चौदा आणि त्यापैकी एक हजार पाचशे पस्तीस पदे रिक्त आहेत. तसेच स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क चं जे पद आहे त्या संवर्गातील एकूण मंजूर पदे आहेत तीन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव आणि त्यापैकी रिक्त पदे आहेत दोन हजार चारशे छप्पन्न. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती पदे रिक्त आहेत. मंजूर झालेली जरी पदे असली तरी सुद्धा अजून पदे रिक्त आहेत आणि ती पदे मंजूर असून देखील रिक्त आहेत, त्यामुळे लवकरच आपल्याला याची नवीन जाहिरात सुद्धा दिसू शकते, पण त्यासाठी पाठपुरावा आपल्याला करावा लागेल, कारण की स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क जे आहे त्याच्या दोन हजार चारशे छप्पन्न जागा रिक्त आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य जे आहे त्याच्या एक हजार पाचशे पस्तीस जागा रिक्त आहेत आणि अशा पद्धतीने विविध जागा आणखी रिक्त आहेत. ज्याप्रमाणे डब्ल्यू सी डी जाहिरात येणारच आहे त्याचप्रमाणे आपल्याला डब्ल्यू आर डीची सुद्धा नवीन जाहिरात दिसायला हवी, याचा आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. खाली आणखी त्यांनी सांगितलेलं आहे की जर तुमचं समाधान नाही झालं तर आणखी तुम्ही वर जे आहे ते अपील करू शकता, पण आपल्याला जी मुख्य माहिती हवी होती ती म्हणजे जागा रिक्त किती आहे आणि ती ह्या माहितीचा अधिकार ज्यांनी टाकलेला आहे त्यांच्या थ्रू आपल्याला मिळाली. पण नुसतं जागा रिक्त असून चालणार नाही, तर लवकरच जाहिरात देखील शासनाने काढायला हवी, जेणेकरून जे काही तयारी करणारे उमेदवार आहेत ज्यांचं दोन हजार तेवीसमध्ये सिलेक्शन झालेलं नाही ते आता दोन हजार पंचवीससाठी तयारीला लागतील. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भात आणखी तुमच्याकडे काही माहिती असेल तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणखी जर काही तुमचे प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया असेच एका नवीन अपडेटसोबत. जय हिंद.